ओम शांती. आज आहे 14/11/2025ची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, उच्च ते उच्च पद प्राप्त करायचे असेल तर आठवणीच्या यात्रेमध्ये मस्त राहा. हीच आहे रुहानी फाशी. बुद्धी आपल्या घरी लटकलेली राहावी. प्रश्न आहे, ज्यांच्या बुद्धीमध्ये ज्ञानाची धारणा होत नाही त्यांची निशाणी काय असेल? उत्तर आहे, ते छोट्या छोट्या गोष्टींवरून रंज म्हणजे नाराज होत राहतील. ज्यांच्या बुद्धीमध्ये जितके ज्ञान धारण होईल तेवढे ते आनंदी राहतील. बुद्धीमध्ये जर हे ज्ञान राहिले की आता दुनियेची अधोगती होणारच आहे, यामध्ये नुकसानच होणार आहे, तर कधीही नाराज होणार नाहीत, नेहमी आनंदी राहतील. ओम शांती. गोड गोड रुहानी मुलांप्रती रुहानी बाबा बसून समजावून सांगत आहेत. मुले समजतात उच्च ते उच्च भगवान म्हटले जाते. आत्म्याचा बुद्धियोग घराच्या दिशेनं गेला पाहिजे, परंतु दुनियेमध्ये असा एकही मनुष्य नाही ज्याच्या बुद्धीमध्ये हे येत असेल. बाबा म्हणतात, बाबा आपल्याला उच्च ते उच्च पद प्राप्त करून देतात. रावण राज्यामध्ये सगळेच नीच म्हणजे पतित आहेत. ते आहेत उच्च, हे आहेत नीच. त्यांना उच्च म्हणजे श्रेष्ठतेविषयी काही ठाऊक नाहीये. श्रेष्ठ असणाऱ्यांना देखील नीच असणाऱ्यांविषयी ठाऊक नाहीये. आता तुम्ही समजता, उंच ते उंच एक भगवंताला म्हटले जाते. बुद्धी वरच्या दिशेने जाते, ते आहेतच परमधामचे राहणारे. बाबा म्हणतात, आता तुम्हा मुलांची मान अभिमानाने खूप ताठ होते. जेव्हा तुम्ही श्रेष्ठ दुनियेमध्ये असाल तेव्हा तुम्हाला नीच दुनियेविषयी समजणार नाही. नीच दुनियावाले मग श्रेष्ठ दुनियेला जाणत नाहीत, त्याला म्हटलेच जाते स्वर्ग. बाबा म्हणतात, हा ड्रामा वंडरफुल बनलेला आहे. जे ड्राम्याच्या रहस्याला जाणत नाहीत ते याला कल्पना आहे असे म्हणतात. बाबा म्हणतात, तुम्ही मुले जाणता ही तर आहेच पतित दुनिया, म्हणूनच ओरडतात, हे पतित पावन या, येऊन पावन बनवा. बाबा म्हणतात, दर 5000 वर्षानंतर इतिहास रिपीट होतो. जुनी दुनिया सो नवीन बनते, म्हणून मला यावे लागते. कल्प कल्प येऊन तुम्हा मुलांना श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवतो. पावन असणाऱ्यांना श्रेष्ठ आणि पतित असणाऱ्यांना नीच म्हटले जाते. हीच दुनिया नवीन पावन होती, आता तर पतित आहे. बाबा म्हणतात, ही आहे गॉडफादरली युनिव्हर्सिटी. या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही शिकत आहात. घरी देखील नशा राहिला पाहिजे. इथे तर तुम्ही मुले जाणता शिवबाबा आपल्याला शिकवत आहेत. हे म्हणजे ब्रह्मा बाबा तर म्हणतात की मी थोडाच ज्ञानाचा सागर आहे. हे बाबा देखील ज्ञानाचे सागर नाहीत. सागरातून नदी निघते ना, म्हणजे शिवबाबा ज्ञानाचे सागर आहेत आणि ब्रह्मा बाबा ज्ञानसागरातून निघालेली नदी आहे. सागर तर एक आहे, ब्रह्मपुत्रा सर्वात मोठी नदी आहे. खूप मोठ्या आगबोटी येतात. नद्या तर बाहेर देशात देखील खूप आहेत. पतित पावनी गंगा असे फक्त इथेच म्हटले जाते. बाबा म्हणतात, ज्ञानाच्या तिसऱ्या नेत्राद्वारे तुम्ही त्रिकालदर्शी त्रिलोकीनाथ बनता, नास्तिक पासून आस्तिक बनता. बाबा म्हणतात, बाबांची आपण खूप आठवण करतो. जे प्रीतबुद्धी आहेत ते बाबांची आठवण करतात. बाबांची आठवण करता करता प्रेमाने अश्रू येतात. बाबा, तुम्ही आम्हाला अर्ध्या कल्पासाठी सर्व दुःखांपासून दूर करता. इतर कोणत्याही गुरु अथवा मित्र संबंधी इत्यादी कुणाचीही आठवण करण्याची गरज नाही. एका बाबांचीच आठवण करा. पहाटेची वेळ खूप चांगली आहे. बाबा, तुमची तर खूप कमाल आहे. दर 5000 वर्षानंतर तुम्ही आम्हाला जागे करता. सर्व मनुष्य मात्र कुंभकर्णांच्या आसुरी झोपेमध्ये झोपी गेले आहेत, अर्थात अज्ञान अंधकारामध्ये आहेत. आता तुम्ही समजता भारताचा प्राचीन योग तर हा आहे. बाकी जे काही इतके हठयोग इत्यादी शिकवतात ते तर सर्व आहेत शरीराला तंदुरुस्त ठेवण्याचे व्यायाम. आता तुमच्या बुद्धीमध्ये सर्व ज्ञान आहे, त्यामुळे आनंद वाटतो. इथे येता समजता बाबा रिफ्रेश करत आहेत. कोणी बघ इथे रिफ्रेश होऊन बाहेर जातात आणि तो नशाच खलास होतो. नंबर वार तर आहेत ना. बाबा समजावून सांगतात, ही आहे पतित दुनिया. बोलावतात देखील हे पतित पावन या, परंतु स्वतःला पतित समजतात थोडेच. म्हणून तर मग पाप धुण्यासाठी जातात, परंतु शरीराला थोडेच पाप लागते. बाबा तर येऊन तुम्हाला पावन बनवतात आणि म्हणतात मामेकम, म्हणजे मज एकाची आठवण करा तर तुमची विकर्म विनाश होतील.
अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, तुम्हाला बुद्धीने सर्व काही विसरायचे आहे. ज्या गोष्टीमध्ये वेळ वाया जातो त्या ऐकण्याची आणि ऐकवण्याची गरज नाही. दुसरी पॉइंट आहे, अभ्यासाच्या वेळी बुद्धियोग एका बाबांसोबत लागलेला असावा. बुद्धी कुठेही भटकता कामा नये. निराकार बाबा आम्हाला शिकवत आहेत, याच नशेमध्ये राहायचे आहे. आजचं वरदान आहे, आपल्या महानतेला आणि महिमेला जाणणारे सर्व आत्म्यांमध्ये श्रेष्ठ विश्वाद्वारे पूजनीय भव. आपल्या महानतेला आणि महिमेला जाणणारे सर्व आत्म्यांमध्ये श्रेष्ठ विश्वाद्वारे पूजनीय भव. स्पष्टीकरण आहे, प्रत्येक ब्राह्मण बच्चा वर्तमान समय विश्वातील सर्व आत्म्यांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि भविष्यामध्ये विश्वाद्वारे पूजनीय आहे. नंबरवार असताना देखील लास्ट नंबरचा मणी देखील विश्वासमोर महान आहे. आतापर्यंत भक्त आत्मे लास्ट नंबरच्या मण्याला देखील डोळ्यावर ठेवतात, म्हणजे डोळ्यांना स्पर्श करतात, कारण सर्व मुले बापदादांच्या नयनातील तारे आहेत, नूरे रत्न आहेत. ज्याने एकदा जरी मनापासून सच्च्या दिलाने स्वतःला बाबांचा मुलगा म्हणून निश्चय केले, डायरेक्ट बाबांचा मुलगा बनला, त्याला महान अथवा पूजनीय बनण्याची लॉटरी आणि वरदान मिळतेच मिळते. आजचं बोधवाक्य आहे, स्थिती सदैव खजिन्यांनी संपन्न आणि संतुष्ट असेल तर सर्व परिस्थिती बदलतात. स्थिती सदैव खजिन्यांनी संपन्न आणि संतुष्ट असेल तर सर्व परिस्थिती बदलतात. आजचा व्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, बापदादा अचानक डायरेक्शन देतील की या शरीररूपी घराला सोडून, देह अभिमानाच्या स्थितीला सोडून देही अभिमानी बना. या दुनियेपासून परे म्हणजे दूर आपल्या स्वीट होममध्ये निघून जा. तर जाऊ शकता? युद्ध स्थळावर युद्ध करता करता वेळ तर घालवणार नाही ना? अशरीरी बनण्यासाठी जर युद्ध करण्यामध्येच वेळ गेला तर अंतिम पेपरमध्ये मार्क्स अथवा ग्रेड कोणती मिळेल? अच्छा, ओम शांती.